कुळकजाई येथे एका इसमाचा खून, मृतदेह झुडपात टाकल्याने परिसरात खळबळ. दहिवडी BharariVruttaseva. माण तालुक्यातील कुळकजाई ते शेडगेवाडी रस्त्यावर काल मध्यरात्री एका इसमाचा खून करून मृतदेह झुडपात टाकण्यात आल्याची घटना आज दुपारी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून मृतदेह नग्नावस्थेत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. परिसरातील मिळालेल्या माहितीनुसार कुळकजाई गावापासून शेडगेवाडी रस्त्याकडे जाणाऱ्या महारकी शिवारात आज दुपारी काही गावकऱ्यांना झुडपात एक मृतदेह आढळून आला. मृतदेह निर्वस्त्र अवस्थेत असून तोंड जमिनीच्या दिशेने असल्याने सुरुवातीला ओळख पटली नाही. परंतु घटनास्थळाची माहिती समजताच गावात बघ्यांची गर्दी मोठी झाली. काही वेळानंतर पोलिसांनी मृताची ओळख पटवली असता रमेश इंगळे वय त्रेपन्न हे मृत इसमाचे नाव असल्याचे निष्पन्न झाले. प्राथमिक तपासात पोलिसांनी सांगितल्यानुसार संबंधित व्यक्तीचा खून झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असे, रमेश इंगळे हे काही कामानिमित्त शेडगेवाडीतून कुळकजाई गावात आले होते. काल रात्री उशिरापर्यंत ते कुळकजाई येथेच थांबले होते. मिळालेल्या माहितीनुसार रात्री दहा वाजता ते गावातून परत गेल्याची चर्चा होती, परंतु रात्रभर ते घरी पोचलेच नाहीत. तसेच कुटुंबियांना काळजी लागून राहिल्याने त्यांनी शोधाशोध सुरू केली. आज दुपारपर्यंत काहीच माहिती हाती लागली नव्हती. अखेर आज दुपारी शेडगेवाडी रस्त्यालगत झुडपात त्यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. या खुनामागचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस सर्व अँगलने तपास करत आहेत. या घटनेमुळे मात्र परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले आहे.